तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल पाण्यात कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये सिरीज चालू आहे, त्याचा मित्रांनो पार्ट हा चौथा आहे. तर आपले पहिले तीन पार्ट आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते जाऊन तुम्ही बघू शकता. तर ह्या व्हिडिओचा डेमो जो आहे तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून एक लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओचे मटेरियल आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे लिंक, ती जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड जर करता येत नसेल तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची पण लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन शिकूया.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुमचं सुपर व्ही पी एन जे ते तुम्हाला ते कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी तर ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलं आहे. हे मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरवरती इझिली मिळून जाईल. त्यानंतर आपले कॅपकट ॲप जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर न्यू प्रोजेक्ट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं अल्बममध्ये यायचं आहे. अल्बममध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला मी महाराज या नावाचा एक फोल्डर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकोणीस फेब्रुवारी नावाचा एक पी एन जी टेक्स्ट दिलेला आहे, तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली थोडंसं खाली बघू शकता ॲड ॲडिओ आहे, म्हणजे इथं आपलं सॉन्ग ॲड करायचं आहे, त्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे, फाईलमध्ये जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे सतरा सेकंदचा, तो तुम्ही ते ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा व्हिडिओ आहे. त्यानंतर ॲड होती तसं तुम्ही क्लिक करून देऊ शकता, त्याच्यामध्ये सॉन्ग जे आहे ते आपल्याला मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पुढं प्लसचं आयकन दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून एक एक करून मित्रांनो सर्व व्हिडिओ जे आहेत इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे काहीसं दिसून जाईल. तर आपला लास्ट जो व्हिडिओ आहे तो इथून सुरुवातीला आणायचा आहे. तर अशा वेळी मित्रांनो लॉंग प्रेस करून आपला व्हिडिओ जर सुरुवातीला आल्याच्यानंतर बघू शकता इथून सिम्पली तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर बघू शकता करेक्ट चार सेकंदला यायचं आहे. आपण थोडंसं आवाज जे आहे प्ले करून बघू. तर सिम्पली इथून तुम्हाला बरोबर चार सेकंदाला थोडंसं पाठीमागे यायचं आहे. आपल्या गाण्यावरती क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला कोपऱ्यात बीट दिसत असेल त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा मित्रांनो बीट जे आहेत इथून अशा प्रकारे होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं स्पीडमध्ये जायचं आहे, नॉर्मलमध्ये जायचं आहे आणि ही जी स्पीड आहे ती मित्रांनो मध्ये दीड सेकंद करून घ्यायची आहे. बघू शकता केल्याच्यानंतर थोडंसं आपण मित्रांनो अजून स्पीड जे आहे ते वाढवून घेऊ.
तर ओके, ते करेक्ट आपली बरोबर दीड सेकंद केल्याच्यानंतर करेक्ट आपली स्पीड जी आहे ते व्यवस्थित बसून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये यायचं आहे आणि इथे मित्रांनो तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला आपले इफेक्ट जे आहे ते लोडिंग होऊन जाते. लोडिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला तिथं थोडंसं अशा प्रकारे पुढे यायचं आहे, ते ग्लोनिंग लेन्समध्ये यायचं आहे. ग्लोनिंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे, इथे ओके ते क्लिक करून द्यायचा आहे. मित्रांनो म्हणजे आपला इफेक्ट होतो अशा प्रकारे दिसून जाईल. त्याच्यानंतर परत त्या इफेक्टवरती क्लिक करायचं, कॉपी आपला इफेक्ट करून घ्यायचा आहे. थोडीशी लेअर अशा पुढे सरकून घ्यायची आहे आणि मित्रांनो आपला इफेक्ट जिथं संपतो तिथपर्यंत मित्रांनो हा जो इफेक्ट आहे अशा ओढत न्यायचा आहे. बघू शकता इथं आपला इफेक्ट संपल्याच्यानंतर परत पुढचा जो आपला इफेक्ट येतो मित्रांनो बघू शकता इथं तिथपर्यंत मित्रांनो आपली ही जी लेअर अशी ओढत आणायची आहे. मी एकोणीस फेब्रुवारीच्या थोडंसं आपण पाठीमागे व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घेऊ. तर जगात भारी संपल्याच्यानंतर एकोणीस फेब्रुवारी जिथे येतं आहे तिथं आपल्या बरोबर हा इफेक्ट बसला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये एक इफेक्ट दिलेला व्हिडिओ आहे ऑलरेडी मित्रांनो, मी ह्याच्यामध्ये एक इफेक्ट दिलेला व्हिडिओ आहे तिथून ॲड करून घ्यायचा आहे. तर कोणताही व्हिडिओ आहे तो बघून घे. इथं लास्टला मित्रांनो आपला व्हिडिओ जो ॲड झालेला आहे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे फ्रंटला आणायचा आहे, बघू शकता. तिथं फ्रंटला आल्याच्यानंतर याचा इफेक्ट जो आहे म्हणजे जिथं आपला इफेक्ट चालू होतो तिथे यायचा आहे. याचा पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. पुढचा पार्ट जो आहे थोडासा अशा वेळी झूम करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि आपला बरोबर फोटोला म्हणजे व्हिडिओला इफेक्ट जो आहे तो बसून जाईल.
व्हिडिओवरती क्लिक करून खाली तुम्हाला ॲनिमेशन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे, थोडंसं लोडिंग होऊन जाईल.
त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर इफेक्ट आहेत.
आणि मित्रांनो याच्यामध्ये इनचा जो आपला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. याची स्पीड जी आहे दीड सेकंद करून घ्यायची आहे, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे.
कॉम्बोमध्ये जायचं गेल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही इफेक्ट ॲड करायचा आहे तो ॲड करून घेऊ शकता आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे.
परत पुढच्या बोटावरती क्लिक करायचं आहे, इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. हा जो इफेक्ट आहे दोन नंबर आहे ॲड करून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला कोणताही इफेक्ट जर ॲड करायचा असेल तर ॲड करून घ्या, काय एवढा विषय नाही.
याची स्पीड जी आहे दीड सेकंद करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे.
कोणताही जरी इफेक्ट मित्रांनो तुम्ही ॲड केला तर व्हिडिओला आपल्याला चांगला दिसणार आहे, एवढा खतरनाक विषय हरवणार आपला व्हिडिओ.
त्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, अशा प्रकारे हाताने थोडासा मोठा करून घ्यायचा आहे.
त्यासाठी व्हिडिओ आधी जर व्हिडिओ आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.
त्याच्यानंतर परत पुढचा पण व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. मी आपल्या फुल स्क्रीनवरती दिसून जाईल. तर व्यवस्थितरित्या मित्रांनो तुम्ही ॲडजस्टेबल करून घ्या.
तर बघू शकता इथून एक एक करून मी आपल्या व्हिडिओला इफेक्ट जो आहे तो देत आहे.
तर अशा वेळी ॲडजस्टेबल करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे परत.
अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पण आपले इफेक्ट जे आहेत ते देऊन घ्या.
त्यानंतर बॅक आल्याच्यानंतर बघू शकता जिथं आपला इफेक्ट हा संपतो तिथे यायचं आहे करेक्ट आणि इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे.
मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो एकदम खतरनाक विषय हार्ड होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या.
आणि ते व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला दोन नंबरचा इफेक्ट दिसत असेल, दोन नंबरचा इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे.
तर ह्याच्यामध्ये मित्रांनो आपण लास्टला व्हिडिओला इफेक्ट जो आहे तो पण इथे देऊन घेऊ.
बघू शकता अशा वेळी झाल्याच्यानंतर थोडंसं आपण ह्याचा आपण इफेक्ट जो आहे तो अशा वाढवून घेऊ.
अशा दिल्याच्यानंतर परत आपल्याला एक व्हिडिओ ॲड करण्यासाठी परत इथं प्लसवरती क्लिक करून द्यायचा आणि एक व्हिडिओ ॲड करून इथं ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे.
त्याच्यानंतर पुढचा आपण इफेक्ट पडतोय मित्रांनो. तर अशा वेळी इथं इफेक्ट संपल्याच्यानंतर बघू शकता इथं बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे
बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगमध्ये थोडंसं लोडिंग होऊन जाईल.
आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणताही इफेक्ट ॲड करायचा असेल ॲड करून घ्या.
आणि मित्रांनो तीन नंबरचा म्हणजे चार नंबरचा आपला इफेक्ट जो आहे तो ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे.
बघू शकता किंवा इथं तुम्हाला कॅन्सल करून कॉम्बोमधलंच कोणता तरी आणि एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे.
मी आप-, मित्रांनो आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल.
त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, जिथं सॉन्ग संपतं तिथे यायचं आपल्याला त्याचा व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून पुढचा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे.
एकदम विषय हार्ड मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या.
परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथे मित्रांनो ओव्हरले येते, ओव्हरलीमध्ये जायचं आहे, ॲड ओव्हरलीमध्ये जायचं आहे, फोटोजमध्ये जायचं आहे आणि अल्बमवरती क्लिक करून तुमचा मित्रांनो जो काही इन्स्टा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो मला थोडंसं बॅक यायचं आहे. तिथं ओव्हरलीमध्ये यायचं आहे. एक नंबरचा जो म्हणजे एक नंबरचा आपला टेक्स्ट आहे त्यावरती क्लिक करून इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर शेवटच्या कॉम्बोमध्ये जायचं आहे.
तर आपला लोगो जो ॲड झालेला नाही तर ॲड करून घेऊ.
इथून कोणताही इफेक्ट मित्रांनो अशा वेळी ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे.
त्यानंतर थोडंसं अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे आणि वरती सेट करून घ्यायचं आहे.
परत पुढच्या ॲनिमे सॉरी पुढच्या पेनजीवर जायचं आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो ॲनिमेशनमध्ये जाऊन परत तुम्हाला याच्यामध्ये कोणता दुसरा इफेक्ट जर ॲड करायचा असेल त्यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं.
तुम्हाला आपला लोगो जो आहे तो अशा प्रकारे पुढं ओढत आणायचा आहे आणि जिथं आपला व्हिडिओ संपतो तिथपर्यंत आपल्याला लास्टपर्यंत न्यायचा आहे.
तुम्ही तुमच्या मर्जीनुसार मित्रांनो इफेक्ट जो आहे तो कोणताही ॲड करून घेऊ शकता.
नेल्याच्या नंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
परत सुरुवातीला यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि इथून मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तुमच्या यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे.
वरती दहा ऐंशी पिक्सल आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे तुमचा व्हिडिओ मित्रांनो टू के किंवा फोर के तुमच्या मोबाईलला जर सपोर्ट करत असेल तुम्ही तर लावून घ्या आणि फ्रेम रेट तीस ठेवून आणि आपलं खालचं रोटेट आहे तो नॉर्मल ठेवून तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.
ॲड करून घेतल्याच्या नंतर अशा साईज लहान करून वरती सेट करून घ्यायचं आहे. ही जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ त्या अशा वाढवून घ्यायचे आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्याच्या नंतर व्ही पी एन बंद करायला अजिबात विसरू नका. या व्ही पी एन बंद करणं हे महत्त्वाचं आहे.
वरती शेअरचं आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून इथून तुमचा व्हिडिओ जो एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल.
सोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओला अजून जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
तर मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्याच्या नंतर आपलं व्ही पी एन जे बंद करायला अजिबात विसरू नका.
चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आजच्या व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.